सुरुवातीलाच बातमी आहे राजकीय वर्तुळातून, कारण एसटीची तिकीट दरवाढ झाली आणि त्यानंतर ठाकरे गट चांगलाच आक्रमक झालेला पाहायला मिळतोय. राज्यभर ठाकरे गटानं चक्काजाम आंदोलन केलेलं आहे. पनवेल, बुलढाण्यात जोरदार निदर्शनं करण्यात आली आहेत. अमरावती आणि सोलापूरमध्ये सुद्धा आंदोलनं करण्यात आलेली आहेत. एसटीची तिकीट दरवाढ झाली आणि त्यानंतर विरोधकांनी हाच मुद्दा उचलून धरलेला पाहायला मिळालेला आहे. राज्य सरकारवर टीका करण्यात आलेली आहे. त्यानंतर ठाकरे गटाकडून आंदोलन मोर्चे काढले जात आहेत, निदर्शनं केली जात आहेत. त्याचबरोबर काल छत्रपती संभाजीनगरमध्ये आणि मराठवाड्यात संपूर्णतः अंबादास दानवे यांच्या नेतृत्वात आंदोलन करण्यात आलं होतं. त्यानंतर अंबादास दानवे आणि कार्यकर्त्यांची धरपकड सुद्धा करण्यात आली होती. मात्र आज सुद्धा ठाकरे गट कमालीचा आक्रमक झालेला पाहायला मिळतोय. एसटीची दरवाढ ही मागे घेण्याची मागणी इथे जोर धरू लागलेली आहे.
शिवसेना बाळासाहेब उद्धव ठाकरे गटाच्या वतीने आज एसटी भाडे दरवाढीच्या विरोधात चक्काजाम आंदोलन सुरू आहे. आपण पाहू शकता, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या वतीने आंदोलन सुरू आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार.
भाडेवाढ मिळतात फडणवीस सरकारचा.
महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळ ST महामंडळाच्या STच्या दरवाढीमध्ये जे प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढ करण्यात आलेली आहे, त्याचा फटका सर्वसामान्य प्रवाशाच्या खिशाला बसत आहे. एक तर निवडणुकीच्या तोंडावर मोफत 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 असं गाजर दाखवणाऱ्या या सरकारचा मी धिक्कार करतो.
एकीकडे महिलांना 50% मोफत प्रवास देऊन हेही भाडे दरवाढ करण्यात आली असं जाणकारांचं मत आहे. काय सांगा?
जुमलेबाजी सरकार आहे. केंद्राप्रमाणे राज्य पण करायला लागलाय, मोदींप्रमाणे Devendra Fadnavis पण सुरू केलाय आणि ते कमी पडतंय का म्हणून प्रताप सरनाईकांचा प्रताप सुरू झाला आणि डोक्याला ताप झाला आणि लोकांचे एसटीच्या भाड्यावर त्याची वाढ केली.
सदावर्तेंनी ह्या ST भाडे दरवाढीला समर्थन दिलंय, काय सांगा?
तो समर्थन देणार ते सदावर्तेचा स्वभाव तुम्हाला माहित आहे, महाराष्ट्राने तो परिचित आहे. तो ह्यावेळेस आवाज उठवणार नाही, समर्थन देणार आणि हे महाराष्ट्राला माहित आहे, महाराष्ट्रातल्या जनतेला माहित आहे.
अशा प्रकारे महायुती सरकार हे फक्त योजनांचा पाऊस पाडतं आणि जनतेकडूनच पैसे काढून घेतं असं शिवसेनेकडून बोललं जाते. येणाऱ्या काळात तीव्र आंदोलनाचा इशाराही शिवसेनेने दिला आहे. रवी ढोबळे, Jai Maharashtra, सोलापूर.
महाराष्ट्र सरकारने शिंदे, फडणवीस आणि Ajit Pawar या हरामखोर सरकारने जी एसटीची दरवाढ केलेली आहे त्यासाठी आज संपूर्ण महाराष्ट्रभर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं चक्काजाम आंदोलन चालू आहे. तसंच आंदोलन हे अमरावती जिल्ह्यात तुम्ही बघू शकता की आम्ही हा अमरावती बसस्थानक हा रोखून धरलेला आहे.